नमस्कार मित्रांनो, मी Shekhar Naik स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज जातोय गणपतीसाठी गावी. बोरिवलीवरून ट्रेन आहे, अं, दुपारची आहे ती पण, म्हणजे बारा वाजून काहीतरी आहे, बारा तीन बारा चारचं काहीतरी. बघू कसं काय होतंय. आणि सर्वजण वज म्हणजे जे बोचकी बांधलेली होती ती सर्व घेऊन जाय गेलेत. आई, पप्पा, दादा फक्त दोन आहेत ते मी घेऊन जाणार आणि पप्पा पण येणार. पप्पांची एक बॅग आहे छोटीशी, ती घेऊन जायची आहे. बाकी तसं काही नाही आहे जास्त. आज जातोय गावी, मजा येणार आहे. तुम्ही पण चला. आणि तुम्ही कधी जाताय ते पण सांगा. आता ऑटो पकडले, दोन तीन ब- फक्त बॅग आमच्याकडे आहेत आणि दोन अजून चार, हां चार पाच, सॉरी पाच बॅग आहेत ते आई आणि दादा सोबत गेले.
रमेश. हाँ. हाँ, तो पैसे ना देवे क्या पैसे ना देंगे तो चला जाता पैसा
त्यांनी दुसरी ऑटो केले, मी आणि पप्पांनी दुसरी ऑटो केले. हे बघा, आता जातोय इथून, पण आम्हाला लेट पण होऊ शकतो कदाचित.
तो बाद नहीं देते, बाद में चलता है, बाद में दे देता हूँ, चलता है, करा देते हैं।
अकरा वीस झालेत आणि ट्राफिक पण लागले. फक्त इथून बोरिवली स्टेशनला पोहोचायची बात आहे, त्याच्यानंतर काही टेन्शन नाही.
बाद में दे देता आपण.
इकडे ट्रॅफिकमध्ये अटकून झालं नाही पाहिजे. चला, बोरिवली स्टेशनला पोहोचलो आम्ही. आईने मोठी बॅग घेतली आहे, मी छोटी आहे घेतली. पप्पांनी आणि दादांनी घेतलेली बॅग. तर सहा नंबरला आहे, जायचंय. बघू कसं काय होतंय. चला आता पोहोचलोय बोरिवलीला. आईला विचारे, आई काय म्हणतं,
हं?
किती बजे आलं
मी सात बोजा आणलेले आहे.
मग? काय गावच्या घराकडे किती रवलेत?
मग आता हे घराकडे दोन रवलेले होत बोजा, ते मागून येणार तो घेऊन येईल. मी आता जाते गावाला. आता बारा वाजून तीन मिनिटांनी गाडी सुटेल.
बारा तीनची या पक्का?
हा.
बघूया. बारा तीनची बोलले आहेत. आता मालाडला ट्रे ट्रेन आलेली आहे. आता बोरिवलीवर बोरिवलीला किती टाइम लागतो माहीत नाही. भेटूया पुढे, प्रवास दाखवणारच आहे तुम्हाला, तुम्ही बघत राहा. आपली ट्रेन आलेली आहे बोरिवली टू सावंतवाडी. हे बघा, कमिंग कमिंग कमिंग. आणि आम्ही चाललोय गावी.
आली आहे बोरिवलीला ट्रेन आपली. या ट्रेनमध्ये बसून जायचं आहे गावी. उद्या आपण रात्री पोचू एक दोनच्या दरम्यान. हे जनरल डबे आहेत सर्व. Mumbai central to Sawantwadi road. आणि आपला डबा एस वन आहे. हा, गाडी आपली सुटलेली आहे. Ganpati Bappa Morya. Bye bye Borivali, bye bye Mumbai. चाललो आपण गावी. खुशी, इतनी खुशी. हे दरवाजे ओपन नव्हते, बंद होते. आमच्या इकडे चार सीट आहेत. काय हा इथे ठेव ना. हे चार वरचे सीट आमचे आहेत. एक दोन मिडल दोन आणि एक तिकडे आहे आणि एक अजून पुढेच्या साईडला आहे.
इकडे आहे थांबा आणि
आम्हाला आता सीट भेटली आमची. चार पाच पाच सीट आणि एक सहावी आहे ती तिकडेच्या साईडला, पाचच्या साईडला थोडं लांब आहे. बाकी इकडे खाली सीट आहे म्हणून मी इथे तात्पुरत्यासाठी बसलोय आणि जातोय गावी. मजा येते मला, मनात ना खुशी येते, खुशी. सुट्टी तर सांगितली नाही, पण बघू आता कसं काय होतंय ते. आजपासून गणपतीच्या व्हिडिओ चालू होतील आपले. सर्वांनी नीट बघा, मजा करा, एन्जॉय करा, पण प्रेम पण द्या जरा. आणि तुमच्या रिलेटिव्सला, तुमच्या फॅमिलीला दाखवा आपले व्हिडिओ, चांगले वाटले तर. तर आता वसईला येऊन पोचलोय. इथे इंजिन चेंज होणार. वसईच आहे ना? हा, वसई रोड.
ते मग तुम्ही ह्याच्यावरती बघा,
सगळेजण जेवायला बसल्यात,
पोळ्या आणल्या,
तुम्ही पण या जेवायला.
काकडी, छोले भाजी आणली.
वन भजन आहेत. आमची दोन माणसं वरती बसली, जागा कमी.
आता घरी कोण नाही ना आता?
हा आहे घरी ना, इथे इथे पुतणे आहे.
इथे इथे घरी.
चला आता आमची ट्रेन झाली चालू. दोन वाजले अजून तरी पण काय झालंच नव्हतं. खाऊन जेवून बिवून घेतलं आम्ही सर्व. पोळ्या होत्या, बटाट्याची भाजी, छोल्याची भाजी, ग्रीन चटणी मस्तपैकी. आता निघाले तरी पण दीड तास लावला समथिंग. इंजिन चेंज करत होता. वसईला इंजिन चेंज होता ट्रेनचं. भेटू पुढे. टायमिंगवर आहे बोलतायत, बघू. वीरला येऊन पोचलोय, सात वाजलेत. दीड तास गाडी लेट आहे पूर्णपणे. पण हे बघा, तुम्ही फक्त व्ह्यू बघा मस्तपैकी. धुकं झालेत पूर्णपणे पावसाचा आणि पाऊस पडतोय, बारीक बारीक आहे, जास्त नाही.
सध्या आपल्याला इथे दोन तास लेट आहे.
चला निघालो वीरवरना. आम्हाला कुडाळला जायला लय टाइम होणार आहे.
हो, चार वाजणार पहाटे.
चार का नाही? हा ते लेटच. एकचा टायमिंग आहे, तुम्ही एकचा टायमिंग आहे.
हा, एक हो, दोन तीन तास पुढे लेट धरायचे. एक म्हणजे आधी दोन तीन, तीनच्या पुढे चार बोललो.
हा अच्छा,
ती पण कणकवलीत उतरणार. तू कुडाळा कुठे राहायला?
वेंगुर्ला.
वेंगुर्ला.
आणि ही मेमो
तुला पण पन्नास कुडाळा जाय.
चिपळूणपर्यंत जाते, काय ते चिपळूणपर्यंत जाते नाही, चिपळूणपर्यंत जाते.
हम्म. अनारक्षित मस्त गाडी आहे पण.
हा पण हे कंटिन्यू चालू हे असते ना. चला आता आलोय रत्नागिरी स्टेशनला पोचलोय. बारा एकवीस झाले आणि खूप गाडी लेट आहे. एक वाजता कुडाळला पाहिजे होती, पण खूप टाईम आहे अजून तरी. रत्नागिरी, त्याच्यानंतर वैभववाडी. खूप बेकार हालत होणार आहे. झोपलेलो मी जरा आणि शूट पण नाही करत आहे जास्त काय. सुटेल आता ही ट्रेन, ही आपली ट्रेन ते रत्नागिरी स्टेशन. आम्ही आलोय परफेक्ट चार वाजून एक मिनिटाला. ट्रेन गेली, चार वाजता झालो म्हणजे कुडाळ स्टेशनला पोहोचलो पण. हा काय बरं वाटतंय. लाइटिंग बघा, लाईट बघा फक्त. पूर्णपणे एअरपोर्टचं फिलिंग आहे. सिंधुदुर्गाचा राजा पण कुडाळमध्ये बसतो, तुम्ही मागच्या वर्षी बघितलाच असेल. आणि आता पण गर्दी बघा किती आहे, कमी गर्दी नाही. आता आमची फोर व्हीलर एक गाडी येते, आमची म्हणजे आमच्याच गावामधल्या दादाची आहे. त्याला यायला थोडासा टाइम लागेल, लेटच सांगितलं आम्ही म्हणून. आणि माझा आवाज जरा थोडासा कमी असेल, सो सॉरी. दादा आला, आई, पप्पा तिथे उभे आहेत पुढे. चला आमची गाडी आलेली आहे ओमनी. बॅगाने टाकतो सर्व एक एक वस्तू आणि जाऊया घरी.
हो, नाही तर घरी गणपती बघायला आहे. हा, आता मी पहिला बोललो, तुम्ही या ना, नंतर जाऊया आपण दोघे जण.
ह्या गाडीने जायचं.
हा, त्या यशाचा फोटो घे पहिलो. ह्यो आमचो वाडीवालो.
आणि ह्या यशदसा ह्याची गाडी आहे. चला आम्ही निघालो.
त्याच्यात सगळा अंगी सगळा साफ काय तो तो माणूस हैराण नाही होणार काय. आम्ही काय
दीड वाजता झोपलोय मी.
म्हटलं, तो आराम मध्ये आला तरी चालेल आणि त्याला पण काळजी आहे. ह्यांका आता आणून नाही गेले आणि सकाळी आज सात वाजले का माझी ढोरा सोडून गेली म्हणजे हो माका गाडी घालतो.
कुडाळ स्टेशन.
त्यापेक्षा तो काय करून येतो लो.
तर आम्ही साडेपाच वाजता सकाळी आलो घरी, पोचलो, टच झालो. चार वाजता तर कुडाळ स्टेशनला होतो. आलो, झोपलो, आता फ्रेश आणि झालो, नाश्ता बिष्टा केला सर्व. बाकी काही नाही, एवढाच प्रवास होता तेवढा दाखवला तुम्हाला. कशी वाटली व्हिडिओ ते तुम्हाला सांगा, तुम्हीच मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि टेक केअर, बाय बाय. भेटू पुढच्या व्हिडिओत.